गडचिरोलीसारख्या अतिदुर्गम भागात भविष्यात आर्थिक सुबत्ता येणार आहे. हजारो स्थानिकांना येथे रोजगार मिळणार आहे. आज गडचिरोली जिल्ह्याच्या अहेरी तालुक्यातील वडलापेठ येथे सुरजागड इस्पात इंटिग्रेटेड स्टील प्लांटची पायाभरणी करण्यात आली. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
आहे की आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी गडचिरोलीमध्ये या ठिकाणी सुरजागड इस्पात या स्टील प्रकल्पाचं, इंटिग्रेटेड स्टील प्रकल्पाचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. जवळपास दहा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी होते आहे आणि ज्यावेळेस हा पूर्ण होईल त्यावेळेस या ठिकाणी आठ मिलियन टन एवढं प्रोडक्शन या प्रकल्पातनं होईल. यापूर्वी लॉईड्सचं या ठिकाणी जे काही काम झालेलं आहे त्यातनं चार मिलियन टन एवढं त्या ठिकाणी प्रोडक्शन होणार आहे. एकूण बारा मिलियन टनचं प्रोडक्शन जर आपण बघितलं तर हळूहळू इथे जी काही सगळी इन्व्हेस्टमेंट येते आहे त्याचा आपण एकत्रित विचार केला, महाराष्ट्रात तीस टक्के स्टील, फिनिश स्टील हे गडचिरोलीत तयार होईल अशा प्रकारचं इन्व्हेस्टमेंट आता या ठिकाणी आलेलं आहे. चामोर्शीला देखील आपण एक मोठं इन्व्हेस्टमेंट या संदर्भात लवकरच सुरू होत आहे. जवळपास वीस हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल. पस्तीस हजार कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट होत आहे. लॉईडचं एक्सपान्शन या ठिकाणी होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गडचिरोली जिल्हा बदलतो आहे.